यूट्यूबला व्हायरल झालेला सध्याचा ट्रेंडिंग व्हिडिओ हा तुपाचा माझ्या नजरेतून कसा सुटेल, मग मीही ठरवलं आपणही करून बघायचं. आठ दिवसाची साय गोळा करून ठेवलेली फ्रीजमधनं काढून नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर गॅसवर थोडं मेल्ट करून घेतलं आणि गॅसवरून खाली उतरल्यानंतर हा मी पाण्याचा एक ग्लास भरून मी त्यामध्ये ठेवलं आणि ते फ्रीजला ठेवून टाकलं. एक ते दोन तास चालतं, पण तसंही मी अर्धा दिवस तसंच ठेवून टाकलं, कारण माझं थोडं काम होतं म्हणून. त्याच्यातून काढून ही ग्लास काढून झाल्यानंतर पाणी घालून दूध काढायचा व्हिडिओ माझ्याकडून राहून गेला. तसंच मग हे बाकीची मलई मी व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे फेटायचा प्रयत्न केला, पण ते माझ्याच्यानं काही झालं नाही. शेवटी मी माझं शस्त्र काढलं आणि रवीनं व्यवस्थित घुसळून लोणी काढलेलं आहे आणि ते क कडवायला ठेवून मस्तपैकी तूप निघालेलं आहे. बघा, याच्यातही खाली फारसा काही गाळ राहत नाही. हे माझं तूप, माझा हा डबा अर्धा किलोचा आहे. आठ दिवसाच्या मलईनं नाही म्हटलं तरी दीड माप तूप निघालेलं आहे. तूप कडवताना नेहमी गॅस बारीक करून कडवायचं, म्हणजे ते कणीदार बनतं. याच्यानंतर राहिलेल्या दुधाचं आपल्याला पनीर बनवायचं आहे. शिल्लक राहिलेलं दूध गॅसवर ठेवून थोडंसं कोमट झाल्यानंतर त्याच्यात मी लिंबू पिळून घेतलेला आहे. दूध फाटायला चालू झाल्यावर गॅस बंद करून एका कापडात हे सगळं ओतून घेऊन त्याच्यावर थोडं गार पाणी सोडलेलं आहे आणि एका कापडात बांधून थोडंसंच पिळायचं आहे आपल्याला, सगळं पाणी यातलं काढायचं नाही आहे, नाहीतर पनीर ड्राय होऊन जातं. एक तास फ्रीजमध्ये ठेवून बाहेर काढल्यानंतर हे असं पनीर माझं सेट झालेलं आहे. जसं सांगितलं आहे तसं तूपही होतं आणि पनीरही होतं, यात काय वाद नाही.